महाविकास आघाडीचे नारद मुनी संजय राऊत ज्या पद्धतीने टीका करतात, तर मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो तुमच्या माध्यमातून विचारतोय. माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर अजून त्यांनी दिलेलं नाही. महाविकास आघाडीच्या काळात स्वतः संजय राऊत यांनी तटकरेजी, अजित पवारजी, आमचे आताचे जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, मिलिंद नार्वेकरजी यांच्या बरोबर, मी हॉटेलचं नाव पण सांगतो, हयात हॉटेल येथे दोन मीटिंग संजय राऊतांनी केल्या की उद्धव साहेबांना बाजूला करूया आणि आपण सगळे एकत्र राज्य स्थापन करूया. अशा दोन मीटिंग संजय राऊतांनी महाविकास आघाडीच्या काळात घेतल्या आणि आता तेच संजय राऊत महायुतीबद्दल आणि जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेच्या बाबत उलट सुलट विधानं करताय, तर त्यांना जनाची नाही तरी मनाची वाटली पाहिजे. कारण या ज्या दोन मीटिंग त्यांनी केल्या, त्या दोन मीटिंग याच उद्धव ठाकरेंना पदावरून बाजूला करूया आणि आपण सरकार स्थापन करूया, कारण उद्धव ठाकरे काय ऐकत नाहीत, ॲडामेंट आहे, आमदारांना भेटत नाहीत, बाकीची कामं करत नाहीत, तर त्यांना बाजूला करूया. म्हणजे ज्या नेत्याला आता ते म्हणतात आमचा नेता आहे, त्याच नेत्याच्या विरोधात कटकारस्थान करणारा हाच नारद मुनी आज इकडे राहून आपल्याला सांगतोय की महायुतीचे उमेदवार पडतील आणि एकनाथरावजी शिंदेचे उमेदवार पडतील. यांनी जनाची नाहीतरी मनाची ठेवावी. आणि आज हा जो आरोप केलेला आहे मी, हा आरोप नाही, ही फॅक्ट आहे की यांनी दोन मिटिंग घेतल्या. मी हॉटेलचं नाव पण सांगितलं आहे, कोण कोण उपस्थित होतं ते पण सांगितलं आणि मीटिंग होती ती उद्धव ठाकरेंना बाजूला करायची.